Hi friends, welcome to Shivani Sarees. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आपलं लाडकं कलेक्शन आणि शिवानी साडीचं सुपर सेलिंग असं कॉन्सेप्ट, जे की कॉटन फॅब्रिक मध्ये पण पूर्ण गॅरंटेड असं कॉटन फॅब्रिक जे तो तुम्ही होम वॉश करू शकता, ज्याला खूप सुंदर असं जरी विविंगचं पॅटर्न राहणार आहे, प्रिंटेड कॉन्ट्रास्ट अतिशय छान असे ब्लाऊज पीस येतात साडीसोबत आणि हे आपले लाडके टेसल्स जे फक्त आणि फक्त आपल्याकडच्या याच साडीला मिळणार तुम्हाला. अतिशय छान टेसल्सचं काम असतं या साडीसोबत. आणि हा मी तुम्हाला दाखवते, मी एक साडी वेअर केलेली, त्या रेड साडीवरचा हा मल्टी प्रिंटेड सुंदर असा ब्लाऊज पीस येणार आहे, जो की इतका खास दिसतो साडीसोबत. पहा, हा मल्टीपर्पज यूज होणारा ब्लाऊज तुम्हाला नक्कीच खूप साऱ्या साड्यांवरती वापरता येईल. सो पॅटर्न खूप सुंदर दाखवते आता मी तुम्हाला. याच्यानंतर सगळे जे पॅटर्न दाखवते ते सगळे हटके युनिक आहेत. चला आपण पहा नेक्स्ट पीस, किती सुंदर असं फॅब्रिक आहे ना साडीचं. ब्रँडेड पीस आहे, जबरदस्त क्वालिटी आहे, तुम्ही सिम्पली वॉश करू शकता. खूप छान अशी मल्टीपर्पज यूज होणार आहे, ऑल एजला परफेक्ट सूट होणारी साडी आहे. आणि हा या साडी सोबत सुंदर असा ब्लाऊज पीस जाणार आहे जो मल्टी प्रिंटेड आहे. खूप सुंदर, खूप युनिक, खूप वेगळा असं लुक देणारी ही साडी राहणार आहे. अनकॉमन आहे आणि साडी तुम्हाला कॉमनली कुठेही पाहायला मिळणार नाही अशी साडी राहणार आहे. खूप सुंदर अशा या कॉटनच्या साडीला पहा, जरी विविंगचे डबल बॉर्डर आलेले आहे, कॉन्ट्रास्ट असे सुंदर टेसल्स दिलेले आहेत, वरती छोटी बॉर्डर, खाली मोठी बॉर्डर येणार आहे. अप्रतिम साडी आहे. हा डीप बॉटल ग्रीन कलर मध्ये थोडस शिवाई रंगाची शेड मिक्स कॉन्सेप्ट आहे. साडी अतिशय छान आहे मित्रांनो. जर पीस आवडला असेल, जो कोणताही पीस आवडेल तो लगेच स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला डीएम करा. आणि पहा पुढचा पीस, काय साडी दिसते मैत्रिणी. आ हा हा हा, काय येलो कलर, त्याला गुलाबी कॉम्बिनेशन मध्ये, पीच कॉम्बिनेशन मध्ये मल्टी प्रिंटेडचे टेसल्स येणार आहेत. फॅब्रिक म्हणाल तर फॅब्रिक अतिशय सॉफ्ट फॅब्रिक, पण किंचितही चुरघळणार नाही साडी. तुम्ही साडी कशीही यूज करा. आणि कलर पहा मैत्रिणी, वाव काय सुंदर कलर दिसते पहा. वरची छोटी बॉर्डर, खाली मोठी जरी विविंगची ट्रेंडिंग वाली बॉर्डर आणि अप्रतिम असा सुंदर सुंदर मल्टी प्रिंटेडचा ब्लाऊज पीस साडी सोबत आलेला आहे, जो की इतका खास वेगळा युनिक आणि साऊथ कॉन्सेप्ट लुक देणारा ब्लाऊज पीस आहे. साडी मैत्रिणी शंभर टक्के गॅरंटेड पीस तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. इकॉनॉमी रेंजला आहे साडी, मल्टीपर्पज यूज राहते. ऑफिशियल यूज करा, तुम्ही प्रोफेशनल यूज करा, पॉलिटिकल यूज करा किंवा तुम्ही कोणत्याही एजला साडी वेअर करा. खास नेक्स्ट पीस पहा मैत्रिणी, ही तर अशी साडी आहे जी तुम्ही लग्न समारंभातही घालू शकता. तुमच्याकडे वास्तुशांत आहे, छोटे मोठे कार्यक्रम आहे, तुम्हाला प्रवासाला जायचंय, कोणत्याही चांगल्या ठिकाणी तुम्ही अशी साडी घालून जाऊ शकता. असा हा पॅटर्न येणार आहे. तर पहा पूर्ण साडीमध्ये खाली बॉर्डरला जवळपास हाफ बॉर्डर मध्ये तुम्हाला असं एम्ब्रॉयडरी, जरीचं, हँड एम्ब्रॉयडरीचं काम राहणार आहे. पीस खूप सुंदर आहे मित्र. ट्रेंडिंग अशी आपली बॉर्डर दिलेली आहे जरीमध्ये आणि वरती छोटी बॉर्डर, खाली मोठी बॉर्डर आहे. आणि या साडीसोबत ब्लाऊज तुम्हाला इतका भारी देणार आहे ना, खूप सुंदर ब्लाऊज आलेला आहे. पहा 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 कसला सुंदर ब्लाऊज पीस साडीसोबत दिलेला आहे. संपूर्ण जरी विविंगचा कॉन्सेप्ट असणारा ब्लाऊज आहे मित्र. अतिशय छान ब्लाऊज पीस साडीसोबत आलेला आहे, जो तुम्ही प्रॉपर स्टिच केल्यानंतर खूप सुंदर. कसा आहे रंग मैत्रिणींनो, पुढची साडी पहा. प्रॉपर बॉटल ग्रीन कलर आणि तोही डीप पेस्टल ग्रीन कलर येणार आहे. संपूर्ण साडीमध्ये प्रिंट मध्ये फॉईल प्रिंटचं पण एकदम चांगल्या क्वालिटीचं असं हे फॉईल प्रिंटचं काम राहणार आहे. संपूर्ण साडीमध्ये जाल आणि वेल अशी डिझाईन येणार आहे. वाव, काय साडी! आतापर्यंत इतकी सुंदर साडी कुठेच पाहायला मिळाली नसेल आणि तीही कमी प्राइस मध्ये जाणार आहे. तर अतिशय भारी पीस राहणार आहे. बॉर्डर पाहत आहात, पूर्ण जरीमध्ये बॉर्डर येणार आहे. हे वेलाचं प्रिंट येणार आहे. सुंदर असे कॉन्ट्रास्ट टेसल्स, तेही कॉन्ट्रास्ट दिलेले आहे ना. कापडीच टेसल्स असतात पण असले क्लास लुक देतात ना. आणि पहा काय दिसते साडी, एक नंबर. आणि पुढची गोष्ट म्हणजे ब्लाऊज पीस. जो या साडीसोबत ब्लाऊज पीस येतो ना, तो एवढा खास असतो की खूप सुंदर लुक देतो. सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी कोणाला आवडते? खूप सुंदर अशी सॉफ्ट ऑर्गेन्झा साडी आहे. इतकी सॉफ्ट आहे की तुम्हाला अगदी फ्लॅट ऑटो सेट बसणारी राहणार आहे. साडीला प्रॉपर बॉर्डरला जरीचं काम राहणार आहे. फिनिशिंग म्हणाल तर सोबत पायपिंग येतं, छान अशी जरी बॉर्डर येते. वरची बॉर्डर नेहमीप्रमाणे छोटीशी, खालची मोठी. आणि साडीमध्ये मूळचंच प्रिंट पण आहे, पण गोल्डन फॉईल प्रिंट पण साडीला दिलेला आहे. आणि अप्रतिम अशी ही ऑर्गेन्झा साडी मल्टीपर्पज यूज होणारी राहणार आहे. आणि साडीसोबत तुम्हाला आहे थोडस हे आंबा येलो कलर आहे, ज्याला black multi printed blouse concept दिलेला आहे. आणि साडीसोबत टेसल्स पण कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ असे दिलेले आहेत. खूप छान आणि अगदी सॉफ्ट आणि कम्फर्टेबल अशी मल्टीपर्पज युजेस साडी आवडली असेल तर मैत्रिणींनो वेळ घालू नका, फटाफट स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. तुम्ही कोणत्याही प्रोग्रामला जाताय आणि त्यासाठी काहीतरी वेगळी साडी शोधत आहात तर ही साडी परफेक्ट फिट आहे, कारण ही साडी कॉटन मिक्स सिल्क फॅब्रिक आहे. साडीमध्ये जरी पॅटर्न राहणार आहे. ऑल साडीमध्ये जरीचं विविंग आहे जे लाइनिंग मध्ये येणार आहे आणि हे बुट्टीचं फॉईल प्रिंटचं काम आहे. सुंदर अशी नाजूक लेस बॉर्डर आहे, पायपिंग राहणार आहे आणि अतिशय छान अशी ही होम वॉश साडी आहे.
एवढी गॅरंटेड साडी देते मैत्रिणींनो, कारण हा पीस आहे जो ब्रँडेड आहे तरीही इकॉनॉमी रेंजला जाणार आहे. आणि साडीसोबत एक नंबर असा हा मल्टी प्रिंटेड बांधणी रेडीमेड ब्लाऊज येणार आहे. जर का तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज आवडत असेल तर हा पीस नक्की विचार करा. खूप सुंदर साडी आहे. कलर पाहत आहात, फ्रेश असं रेड कलर साडीमध्ये येणार आहे आणि ऑल ओव्हर बुट्टीमुळे साडी फंक्शनल किंवा ऑफिशियली तुम्ही राजनीती पॅटर्न म्हणून पण वापरू शकता. साड्या खूप छान आहेत मित्र. जे पॅटर्न आवडेल त्याचं स्क्रीनशॉट.